तालुक्यातील ग्रामीण बीडखुर्द ग्रामपंचायत येथील केळवली आणि वणी गावाच्या मध्यवर्ती असणाऱ्या ठिकाणी खेतान पॅकफाईन प्रायव्हेट लिमिटेड या नावाने नवा उद्योग समूहाचे काम सुरू झाले आहे. तर याच व्यवसायाच्या वादातून 24 ऑगस्ट रोजी दोन गटात तंटा झाला. तर या वादात केळवली गावातील कल्पेश दिसले व प्रशांत दिसले या तरुणांना कुमार दिसले व कैलास दिसले आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी हॉकी स्टिकच्या सहाय्याने तसेच लाथाबुक्क्याने मारहाण करत कल्पेश दिसलेवर कुमार दिसले यांनी धारदार चाकूने वार केला असून यामध्ये प्रशांत दिसले व कल्पेश दिसले जबर जखमी झाले आहेत. मारहाण करणारे कुमार दिसले व कैलास दिसले आणि त्यांच्या सहकाऱ्यांविरोधात खलापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या सर्व मारहाण करणाऱ्या आरोपींना तात्काळ अटक करावी म्हणून केळवली ग्रामस्थांनी 25 ऑगस्ट रोजी खलापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांची भेट घेत या आरोपींना तात्काळ कारवाई करत अटक करावी अशी मागणी केली आहे. तर आरोपींना तात्काळ अटक न झाल्यास जनआंदोलन करण्यात येईल असा इशारा महिला व ग्रामस्थांनी यावेळी दिला आहे.
मी एक केळवलीचा रहिवासी असून आजच्या डेटला मी केळवली गावची परिस्थिती बघताय, सगळीकडे दहशत झालेली आहे. दहशत म्हणजे अशी दहशत की गावगुंड आजच्या परिस्थितीला असे जन्म घेत आहेत की गरीब लोकांना, एक तो लहानसा मुलगा, एक तो गॅरेज चालवणारा मुलगा, हो, ह्यांना मारहाण करणे म्हणजे काय ही परिस्थिती काय आजची अशी दहशत परिस्थिती निर्माण केली या लोकांनी. ते कुमार दिसले आणि त्याचे गावगुंड, हे चुकीचं आहे, भयंकर चुकीचं आहे. कुठेतरी हे थांबलं पाहिजे. जर नाही थांबलं तर आम्हाला ही परिस्थिती अशी निर्माण करावी लागेल. जर प्रत्येक वेळी जर आम्हाला हा न्याय नाही मिळाला, जर याला जर शिक्षा नाही झाली आणि जे आरोपी आहेत त्यांच्यासाठी म्हणजे जे खुनी आहेत, म्हणजे भयंकर गुन्हे केलेले आहेत, गुन्हेगार आहेत, त्यांच्यासाठी तुम्ही आंदोलन करणार आणि आमच्यासाठी तुम्ही आम्हाला वाऱ्यावर सोडणार, हा कुठला न्याय आहे? नाही ना, हा न्याय नाही आहे. हे कसं आहे म्हणजे आजकाल चोरावर मोर अशी परिस्थिती झालेली आहे. नाही, ह्याला कुठेतरी थांबवणं गरजेचं आहे. आणि हे असं भयंकर म्हणजे आजच्या परिस्थितीला त्या आमच्या केळवली गावामध्ये दहशतीचे वातावरण निर्माण झालं आहे. आता ह्याला परिस्थिती जबाबदार कोण? हे जबाबदार फक्त हे गावगुंड. आणि हिने आजच्या डेटला नाही, ह्यांना मागच्या वेळी पण 2-3 गुन्हे केलेत.
म्हणजे हे काय प्रत्येक वेळी म्हणजे काय ह्या मुलांनी किंवा आमच्या लेडीज लोकांनी काय घाबरतच राहायचं का? आणि किती दिवस घाबरत राहणार? आम्हाला हा आता आजच्या डेटला हा आम्हाला न्याय मिळाला पाहिजे आणि न्याय मिळाल्याशिवाय आम्ही इथून हटणार नाही. जर आम्हाला न्याय मिळणार नाही तर खूप मोठं आम्ही आंदोलन करू, हीच माझी विनंती आहे बस.
कुमार दिसले हा गावगुंड स्टाईलने दहशत निर्माण करीत असून त्याच्यापासून आमच्या कुटुंबांना धोका असल्याची प्रतिक्रिया ग्रामस्थांनी यावेळी दिल्याचे पाहायला मिळाले. तसेच आमच्या सर्वांच्या कुटुंबातील सदस्यांच्या जीवितास धोका उद्भवल्यास त्यास सर्वस्वी कुमार दिसले आणि त्याचे सहकारी जबाबदार असतील, अशी प्रतिक्रिया महिला वर्गांनी यावेळी व्यक्त केली.
मी प्रशांतची आई आहे. माझ्या पोराला एकुलतं एक आहे. त्याला काय झाला तर त्याला जबाबदार कोण आहे? कुमार दिसले. शिक्षा झाल्याच पाहिजे. आरोपीला शिक्षा झाल्याच पाहिजे.
मी रक्षाबंधनला आलेली, तर 8 दिवस झाले मी इथेच आहे. तर माझा भाऊ साईटवर काम बघायला गेला तर तिथे ही घटना घडली. तर मारामारी, त्याच्यावर वार झाले, तर त्यांना त्या गुंडांना शिक्षा झालीच पाहिजे. त्यांना शिक्षा झालीच पाहिजे आणि ह्या गुंडांना आतमध्ये टाकलंच पाहिजे.
Bureau report, News 46 Raigad, Khalapur.